नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस विरुद्ध उद्धव ठाकरे यांची शिवसेना असा वाद निर्माण झाला, तर दोन्ही बाजूने जोरदार शाब्दिक हल्ले सुद्धा सुरू झाले. काल शिवसैनिकांनी मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सुद्धा जोरदार हल्ला चढवला. दरम्यान आज देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलताना संजय राऊत यांची जीभ घसरली. तर महाराष्ट्रातील राजकीय आधीच तापलेले आहे. तसंच संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर कडक शब्दात टीका केली. आता या टीकेला फडणवीस आणि शिंदे कसा प्रत्युत्तर देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. उद्धव ठाकरे यांनी काल तुम्ही हा शब्द नाही तर तू शब्द वापरा आणि म्हणतो की जाणार आहात, आम्ही जाणार आहोत. फडणवीस हे संघ विचाराचे आहेत, परंतु त्यांच्या टोळीचा संघ विचारांशी काही संबंध नाही. फडणवीस हे लफंग्याच्या टोळ्यात घेऊन राज्यात दळभद्री राजकारण करत आहे, अशी टीका सुद्धा संजय राऊत यांनी केली. देवेंद्र फडणवीस यांनी काल ट्विटरवर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. मी कोणाच्या नादी लागत नाही, पण माझ्या नादी कोणी लागले तर मी सोडत नाही, असे फडणवीस यांनी म्हणाले. तर मित्रांनो, यावर संजय राऊत म्हणाले, फडणवीसांना आम्ही कधी म्हणालो की आमच्या नादी लागू नका, आमच्या नादी लागा, असं त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.